नमस्कार नमस्कार नमस्कार. आजच्या कलादालनामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आम्हाला वर्ग सातवीमध्ये कवितेची ओळख हा एक पाठ आहे आणि मित्रांनो, आज तो पाठ म्हणजेच नाटक स्वरूपामध्ये आज आम्ही ते तो, तो तुमच्यासमोर सादर करणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण पाहूयात.
अरे चिकू, केव्हा आलास? आजचा प्रवेश एवढा शांत कसा?
आजोबा, काव्य प्रतिभा वाढवा म्हणजे काय हो?
कोणी सांगितलं रे तुला?
आजच आमच्या शाळेत बाईंनी काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी केलेला प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय.
अरे फार सोपं आहे ते. कविता करण्याची, समजून घेण्याची आपली आकलन शक्ती वाढवणं म्हणजे काव्य प्रतिभा वाढवणं. त्यासाठी तू प्रयत्न करायचे आहेत हे सांगितलं बाईंनी.
पण मी हे कसं करू?
अरे काळजी नको करू, आपण सगळे मिळून प्रयत्न करू. म्हणजे कविता करणं, कविता कवितेचे आकलन होणं हेही तुला समजेल.
तुम्ही हो काय करणार?
आपण सगळे मिळून कवितामध्ये संभाषण करू. ते तो कागदावर उतरून घेईल, म्हणजे कविता त्याला समजेल पण आणि त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल.
अरे माझ्या सोन्या, केव्हा आलास? आता चालू आई. हातपाय धु आणि दूध घे. हो आई. आजी थांब थांब.
काय झालं माझ्या किटू?
आजी, मी कागदून पेन घेतो, आपण आता सुरुवात करूया.
थांब माझ्या किटू. शुभम करोति कल्याणम आरोग्यदान संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार दिव्याला पाहून नमस्कार. दिव्या दिव्या दीपकार दिव्याला पाहून नमस्कार. घरामध्ये लावते सांदवात, भाजी करते कांद्याची पात.
या म्हाताऱ्याचा वाढतो वात, नको करू तू कांद्याची पात.
कधीतरी कशाला म्हणतील का हो, मी सांगितलेलं भाजी ना नेहमीच देतात खो.
ए माझी सुपर आजी, तुला आवडेल स्टिकर भाजी.
तू बनव भाजी छान छान चवळी. ए सुधीर, आण रे इकडे दातांची कवळी.
बरं बाई, तुमची इच्छा हा द्या, भाजी करते चवळीची खास. <laughs>
अगोय अगोय, पटकन खायला दे ना ग काय, मला ऑफिसला जायची काय, नाहीतर साहेब करू देणार नाही सही.
कसली घाई कसली सई, आजीला दिली चपाती दही.
काय बाई, कवितेची तर कमाल. बोलतात ती हसतात, तोंडावर धरून रुमाल.
आता सोड रे घराचा पाश, ऑफिसात जा आता सावकाश.
जातो आई.
मला मला द्या काठीने चप्पल, कोटाचं तो जोडून द्या तुटलेलं बक्कल.
बरं बाळा. तुम्हाला तर समजतच नाही, तोडून ठेवता काही ना काही.
आई, तुम्ही बाबांवर रागू नका. रागाचा तुम्ही सोडा आहे का?
म्हणे रागाचा सोडा आहे का? कामाचा काय मी घेतला आहे का? शिवणकाम शिकली पण बक्कल लावायला चुकली.
चिडता का हो माझ्यावर? माया करावी सर्वांवर. आता तुम्ही भांडू नका. भांडण ऐकून येतंय रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या पोळीचा येतोय वास.
बर का आजोबा अनाजी, दूर करू सुधीरची नाराजी. कवितेत मारेल तो भजी. आय आहे का घरात पिठाची सोजी?
सोजी तुला हवी तरी कशाला? लाडू खातेस आणि बशी ठेवतीस उशाला. आता आपण जेवण करूया, चवळीच्या भाजीवर ताव मारूया.
रात्र झाली आता झोपा, उघडून सकाळी कवितेची खोपा.
हो आजी. सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, हवा सुटली गार गार, आंघोळीचे पाणी केले गरम फार.
सुधीर, अंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन. उशीर उशीर झालाय तुला, झटपटावर मुला.
होत आहे होत आहे.
अगं आई,
काय झालं बाळा?
अगं आई, मी ऑफिसला जाऊन येतो.
बरं माझ्या बाळा. आजोबांना द्या स्वेटर, मफलर आणि कान टोपी. थंडीपासून बचावायची ही सोपी युक्ती.
कामाचा आता फार कंटाळा. पाणी कामाचा आता फार कंटाळा. द्या थोडे पाणी टाकून बाळा. कणिक तुम्ही नंतर मळा. अगोदर शिऱ्यासाठी रवा चाळा.
तोंड धुवा आंघोळ करा, खा गरम शिरा. तोंड धुवा आंघोळ करा, खा गरम शिरा. सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.
सुधीर, आवर दप्तर तीस, नाहीतर कचऱ्याचे येईल त्यात पीक, नाहीतर कचऱ्याचे येईल त्यात पीक आणि तापीपणा दररोजची.
सुधीर, तू लिहून घे नीट, यमक जुळायला हवे फिट. शब्दाचे यमक हवे नीट, तेव्हाच बनते कविता धीट.
हो ताई.
आई आणि आजी खूप छान. मला नाही कशाचे वाण, तुमच्या वाचून हिले ना पान.
बस झाला कवितेचा पाऊस, ह्यानच थोडी होणार हौस. हे घे थोरांच्या कवितेंचा मळा, याच्याहून लागेल तुला कवितेंचा लळा.
आई आई ताई आजी आणि आजोबा, असं झालंय मी वाचू किती. शांताबाई शांताबाईची बाग अन सुवर्णीची गिरणी, गदिमाचे घर अन बालकांची फुलराणी, चेतवले भावनांचे मोह तुम्ही मनी. ये मी मला कविता करू येऊ लागल्या. मी मॅडमचं मी मॅडमचं प्रकल्प पूर्ण केलं. ये मला कविता करू येऊ लागल्या.
अभिनंदन सुधीर.
दाजी, तू नेहमी मजा करत करत असते ग.
मजाक बाळा.
अभिनंदन माझ्या सोन्या. Thank you I.
Congratulation Sudhir.
Thank you daddy.
अभिनंदन चिकू.
Thank you आजोबा.
अभिनंदन सुधीर.
Thank you ताई. अ, एक सांगू का एक सांगू का?
हा, सांग ना.
मी हा मी हा का पुस्तक वाचत होतो, त्यामध्ये मला ना एक कविता फार आवडली आणि त्यावर मला डान्स सुद्धा एक सुचलाय. आपण ते करूया का?
हो बाळा.
मी नाही डान्स करत, माझा वय झालाय.
बरं आजोबा, तुम्ही बसा.
शब्द जाऊ दे, अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा, थेंब आज हा पाण्याचा. मोती बनूनी सरसर येती वर्षामधल्या सरीतुनी, माळ ओवते निष्ठून जाते बावरते जणू परी कुणी. या मोत्याचा संचय कर तू प्रश्न तुझा रे जिण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा, थेंब आज हा पाण्याचा, थेंब आज हा पाण्याचा, थेंब आज हा पाण्याचा. धन्यवाद.